ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, सध्या हिवाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि यामध्ये हवामान बदलामुळे मानवी आरोग्यावर जसे दुष्परिणाम होतात तसेच जनावरांमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात आणि या दुष्परिणामांमुळे दूध उत्पादनावर मोठा परिणाम सुद्धा जाणवतो. या हिवाळ्याच्या दिवसांमध्ये अतिथंडीमध्ये जे पशुपालक आहेत त्यांनी आपल्या जनावरांची काळजी कशी घ्यायची, त्यांचं आहार व्यवस्थापन कसं करायचं, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आज आपल्या आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये आपण जाणून घेणार आहोत. आजचा आपला विषय आहे हिवाळ्यातील जनावरांचे एकात्मिक आरोग्य व्यवस्थापन आणि याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आज आपण निमंत्रित केलेलं आहे राहुरी येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या अखिल भारतीय समन्वयित संगमनेरी शेळी सुधार प्रकल्पाचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर विष्णू नरवडे सर यांना. सर नमस्कार.
नमस्कार.
हिवाळा म्हटलं की आल्हाददायक ऋतू मानला जातो, पण मात्र तरी सुद्धा या हिवाळ्यामध्ये जनावरांची काळजी का घ्यावी आणि कशी घ्यावी ती?
अगदी बरोबर. आता आपण गेल्या दशकाचा जर आपण विचार केला तर हवामानात होणारे प्रचंड बदल आपण बघतोय, की विशेष करून आपण उन्हाळ्यात बघतोय पाऊस पडतोय, आता थंडीत परवाच मा मागच्या आठवड्यात पाऊस पडताना आपल्याला आपण पाहतोय. असे वेगवेगळे बदल हवामानात हो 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 घातलेत. त्यामुळं काय होतंय, जे जनावरांना रोग होत आहेत, जे जीवाणूंपासून रोग होत आहेत, जीवाणूंची सुद्धा संख्या बदलत चालली आणि त्यावर आपण जे उपचार करतोय ते अँटीबायोटिक्स आपण वापरतोय, त्या अँटीबायोटिकसुद्धा बऱ्याच वेळेस हे प्रतिसाद देऊ द देत नाहीत हे. तर अशा प्रकारे ह्या हवामान बदलामुळे आपल्या वेगवेगळ्या ऋतूमध्ये वेगवेगळे आपल्याला प परिणाम जनावरांच्या आरोग्यावर होताना दिसत आहेत. त्यातल्या त्यात आपल्याला हिवाळ्यात विचार करायचा झाला तर अति थंडीमध्ये आपण जर आपण लहान कोकरं असतील, वासरं असतील, करडं असतील किंवा दुभत्या गाई असतील यांची जर आपण विशेष काळजी घेतली नाही तर आपण प्रचंड आर्थिक नुकसान आपल्याला सोसावं लागतं.
हं.
त्याकरता आपल्याला गोठा व्यवस्थापन असेल, आहार व्यवस्थापन असेल, आरोग्य व्यवस्थापन असेल, हे सर्वांचं असं एक एकात्मिक जर व्यवस्थापन आपण केलं तर आपल्याला हे थंडीमध्ये किंवा हिवाळ्यात जे होणारे आजार आहेत, जे दुधाचं उत्पादन कमी होते, त्यापासून आपण संरक्षण करू शकतो.
तर या दिवसामध्ये गोठ्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे?
विशेष करून आपण जर हिवाळ्याचा विचार केला आपण तर ज्यावेळेस प्रचंड थंडी अशी पडत असते किंवा गार वारे आपल्याला येत असतात, त्याकरता आपल्याला आपला जो गायांचा गोठा असेल किंवा का शेळ्यांचा गोठा असेल, मेंढ्यांचा गोठा असेल, याला ह्या थंडीमध्ये विशेष करून आपल्याला त्या गोठ्याला बारदाना लावला पाहिजे, कारण जेणेकरून ते बा ज्या थंड हवेच्या झुळूक आहेत त्या त्या जनावरांना लागणार नाहीत आणि त्यांचं बाकीच्या त्यांना आजार होणार नाहीत.
हं.
त्या या याबरोबरच आपण खाली जमिनीवर जे त्यांचं जे ब हे असतं बिछाना असतोय त्यात आपण जर आपण गव्हाचा कोंडा टाकला किंवा कुठली बा अशी वाळलेलं गवत टाकलं किंवा आता आजकाल रबरी चटाई मिळतात त्या जर आपण वापरल्या खाली तर आपण एकंदरीत आपण त्या गोठ्यातलं तापमान जे आहे ते आपण सुस्थिर ठेवू शकतो, जेणेकरून आपल्या जनावरांना आजार होणार नाहीत.
हं.
विशेष करून काय होतं, एक लहान करडं असतील किंवा शेळ्या असतील किंवा आपलं तुमचे वासरं असतील यांना आपल्याला या थंडीपासून बचाव करणं अत्यंत गरजेचं असतं. कारण काय असतं की थोडी जास्त थंडी पडली तर यांना न्यूमोनियासारखे आजार होत असतात किंवा हे स संधी संधिवाताचे आजार असतात किंवा लंबर पॅरालिसिसचा मित्र अर् अर्धांगवायूचा झटका म्हणतो, ह्या असे न्यूमोनिया असतील, सर्दी असेल, पडसे असतील, हे प्रकारचे आजार आपण हे लहान करडं असतील, कोकरं असतील किंवा लहान वासरं असतील यांचा जर आपण संरक्षण जर व्यवस्थित केलं नाही, गोठ्यांचं जर आपण व्यवस्थित व्यवस्थापन केलं नाही तर ह्या प्रकार ह्या प्रकारचे आजार आपल्याला होऊ शकतात. त्याकरता आपण गोठ्याचं व्यवस्थापन व्यवस्थित करायचं.
हं.
काय होतं कधी कधी आपल्याला काय होतं आहे गोठ्याची गोठ्यामध्ये आर्द्रतासुद्धा वाढते, तर ते अशा वेळेस आपण कडुनिंबाचा पाला किंवा सीताफळाच्या झाडांचा पाला जर आपण धूर केला संध्याकाळी तर त्या गोठ्यातलं आर्द्रतेचं प्रमाण व्यवस्थित राहतं, म्हणजे जेणेकरून आपण एक टेम्परेचर ह्युमिडिटी इंडेक्स आम्ही ज्याला म्हणतो तो आत आतलं गोठ्यातलं वातावरण सुसह्य कसं राहील हे आपण बघायचं आहे.
हं.
आणि विशेष करून लहान करडं असतील किंवा वासरं असतील त्यांच्या गोठ्यामध्ये आपण जर एक पाचशे वॅटचे बल्ब लावले संध्याकाळी रात्रीच्या वेळेस तर ते आतलं तापमान व्यवस्थित राहतं आणि त्यापासून आपण त्या करडांचं किंवा वा लहान वासरांचं आपण संरक्षण करू शकतो.
बरोबर. याबरोबरच जसं गोठा व्यवस्थापन आहे तसं चारा व्यवस्थापन करणं सुद्धा गरजेचं आहे हिवाळ्यामध्ये. तर पशुपालकांनी ते कशा पद्धतीनं केलं पाहिजे?
हिवाळ्यात काय होते, बऱ्याच वेळेस आपल्याला आपण बरसीम असेल किंवा लसूण घास असेल किंवा हिरवे गवतं असतील, असे वेगवेगळे गवतं उपलब्ध असतात. यात काय होतं, बऱ्याच वेळेस सत्तर ते ऐंशी टक्के पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळं जनावरांना काय होतं, हे जास्त जर आपण हिरवा खाऊ घातलं तर आपल्याला अपचन होतं किंवा हगवण लागते जनावरांना. याकरता शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, जे लसूण लसूण घास असेल किंवा बरसीम असेल किंवा चारा असेल हा एक दिवस वाळवून द्यायचा आहे, म्हणजे त्यातलं पाण्याचं प्रमाण कमी होईल.
हं.
आणि याबरोबरच आपण एक वाळलेली वैरण आपल्याला द्यावं लागते. ह्या हिरव्या चाऱ्याबरोबर आपण जर हिवाळ्यामध्ये मोठ्या जनावरांना एक पाच सहा किलो वैरण द्यायचे, ते लहान करड लहान शेळ्या किंवा मेंढ्या असतील यांना आपण एक एक ते दीड किलो वाळलेले वैरण देणं आवश्यक आहे, जेणेकरून खाल्लेल्या त्या अन्नाचं ते पचन चांगलं होईल.
हो.
आपण जे हिरवं खाऊ घालतो त्याचं पचन चांगलं होईल आणि शरीराला उपलब्ध जास्त होईल आणि त्यामुळं दुधातलं जे फॅट असतं, एस एन एफ असतं, म्हणजे क्वालिटी असते ती ती टिकून राहते.
बरोबर.
त्याकरता श विशेष करून थंडीमध्ये शेतकऱ्यांनी हिरव्या चाऱ्याबरोबरच वाळलेली वैरणसुद्धा देणं आवश्यक आहे.
दुधाची जी उत्पादनता किंवा गुणवत्ता म्हणूया आपण, गुणवत्ता वाढवण्यासाठी सुक्या चाऱ्याचं अतिशय महत्त्व आहे. पण मग ते पशुपालकांनी त्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं केलं पाहिजे?
अगदी बरोबर. विशेष करून हिवाळ्यात काय होतं आहे, बरंच आपण हिरवा चारा जास्त मुबलक प्रमाणात उपलब्ध असतो, त्यामुळं दुधाचं उत्पादन वाढतं, परंतु त्या क्वालिटी राहते दुधात, म्हणजे दुधातलं जे फॅट असतं किंवा एस एन एफ असतं ती थोडंसं जे प्रमाण त्याचं कमी होतं.
हं.
त्याकरता त्या हिरव्या चाऱ्याबरोबर वाळलेली वैरण द्यायची देणं गरजेचं असतं. त्याचबरोबर आपल्याला संतुलित आहारसुद्धा देणं गरजेचं आहे. वाळलेल्या वैरणीचं आपण द्यायचं ठरलं समजा आपण, तर ते वाळलेल्या वैरणीला समजा आपण प्रक्रिया करून जर ती दिली, आपण शास्त्रोक्त पद्धतीने जर त्याला त्यावर प्रक्रिया केली, समजा एक शंभर किलो वाळलेले वैरण असेल त्यावर आपण समजा वीस किलो विरा घ्यायचं, वीस किलो घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक किलो गूळ घ्यायचा आहे, एक किलो तुमचं प-, प-, खनिज मिश्रण टाकायचं आहे, यांचं मिश्रण करून जर त्यावर फवारलं त्या वाळलेल्या वैरणीवरती आणि एक, एक दिवसानंतर खाऊ घातलं तर ती वाळलेली वैरणसुद्धा पौष्टिक होते.
बर. हो.
त्यामुळे तुमचं आतलं जे जनावर जे खातं आहे ते पचनीयता वाढते आणि ते जास्त प्रमाणात आतले जे खनिज मिश्रण किंवा प्रोटीन्स असतील किंवा फॅट असतील हे त्या शरीराला उपलब्ध होतात आणि ते दुधातून आपल्याला चांगल्या क्वालिटीचं दूध आपल्याला मिळू शकतं.
वाढते. हं. थंडीच्या दिवसामध्ये ऊसाचे वाढे सुद्धा मोठ्या प्रमाणात मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात, तर त्याचा चारा म्हणून उपयोग केला जातो का? मग तो कसा केला जातो?
सध्या थंडीमध्ये काय होतं, हिवाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये ऊस तोडणीचा का एक हंगाम असतो हा, त्यामुळे बरेचसे काय होतात वाडे आपल्याला जनावरांना खाऊ घालण्यास उपलब्ध होतात, कारण ऊस तोडला होतो, ऊसाचे वाडे आपल्याला ते जनावरांना खायला देतात ते.
हंगाम असतो.
तर ऊसाचे वाडे जर खाऊ घातले आपण ॲज सच ऊस फक्त वाडे फक्त खाऊ घातले तर त्या वाड्यामध्ये ऑक्झलेटचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे काय होतं एक हा विषारी घटक आहे त्यामध्ये, ते फक्त वाडे जर खाऊ घातले आपण तर आतल्या शरीरातलं कॅल्शियम बाहेर पडतं जनावरांच्या प-, त्या ह्याच्यामधनं शेणावाट्या वगैरे, त्यामुळे कॅल्शियम फॉस्फरस हा रेशो बिघडतो आणि त्यामुळं काय होतं तुमचं बाकीचे आजार होण्याची शक्यता असते.
हो. अच्छा.
म्हणजे विशेष काय, गाई गाभण राहत नाही, गाईंचं मा-, माज व्यवस्थित येत नाही, कोण आपण गाय भरली तरी ती परत गा-, गाभ राहत नाही, परत ती माजावर येत नाही. या अशा प्रकारचे जे गर्भाशयाचे किंवा आपले प्रजननाचे जे क-, हे आहेत प्रकार ते होण्याची शक्यता असते. त्याकरता शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, ऊसाची वाढ्यावर आपल्याला प्रक्रिया करायची आहे, ती ती प्रक्रिया जेणेकरून ते ऑक्झलेटचं प्रमाण कमी होईल आणि कॅल्शियमचं शरीरातनं बाहेर पडणारं प्रमाण कमी होईल.
हं.
त्याकरता शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, शेतकऱ्यांनी एक वाढ्याची आपण समजा वाढे तुमच्याकडे असतील समजा, तर त्यावर आपण एक चुन्याची निवळीचं द्रावण घ्यायचं, वरचं निवळी जी असते चून ते ते त्यामध्ये एक थोडंसं आपल्याला एक दोन टक्के मीठ टाकायचं, मिठाचं द्रावण का तयार करायचं आणि ते जर आपण ते फवारलं त्या वाड्यावरती आणि नंतर आपण जर ते खाऊ घातले काही अंतराने तर आपल्याला त्या शरीरात त्या वाड्यामधलं ऑक्झलेटचं प्रमाण कमी होतं आणि आपलं कॅल्शियमचं प्रमाण शरीरातलं टिकून राहतं.
बर.
दुसरा प्रकार काय करता येईल आपल्याला, वाड्यांचं आपल्याला कुट्टी करता येईल, वाड्याची कुट्टी करायची, मशीन कुट्टी आपलं कडबा कुट्टी जी असते त्यातनं आपण मशीनमधून कुट्टी करायची, कुट्टी करून त्यात आपल्याला मुरघास करायचा आहे वाड्यांचा.
हं.
त्यामध्ये आपण सबटॅलिस नावाचं जे कल्चर असतं, एक खास क कल्चर भेटतं ते वाड्यांचं मुरघास करण्याचं, तर बॅसिलस सबटॅलिस ते कल्चर जर आपण टाकलं तर चांगल्या प्रकारचा मुरघास तयार होतो.
आमची माती आमची माणसं.
जनावरांची प्रजनन अक्षमता जर वाढवायची असेल किंवा सुधारायची असेल तर त्यासाठी पशुपालकांनी खाद्य नियोजन कसं केलं पाहिजे?
प्रजननासाठी आपल्याला ऊर्जा लागते, एनर्जी लागते, तर ते एनर्जी कशातनं मिळेल तर ते आपल्याला संतुलित खाद्य जर आपण जनावरांना दिलं तर विशेष करून त्या खाद्यामध्ये आपल्याला तेलबिया तेलबियाच्या पेंड्या असणं आवश्यक आहे.
हां. हं.
विशेष करून आपली शेंगदाणा पेंड भेटते, सोयाबीनचं असते, तुमचं कॉटन सीड केक भेटतो, तर ह्या तेलविरहित आणि तेलबिया पेंडी यांचं आपल्याला त्या खाद्य संतुलित खाद्यामध्ये मिश्रण करणं अत्यंत गरजेचं आहे, विशेष करून थंडीमध्ये, की जेणेकरून आपल्याला ती त्यातून आपल्याला ते ऊर्जा मिळेल आणि ऊर्जा मिळाल्यामुळे प्रजनन क्षमता त्या जनावरांची टिकून राहील.
हं.
ह्या खाद्याबरोबरच आपल्याला मिनरल मिक्सचर देणं अत्यंत गरजेचं असतं, म्हणजे खनिज मिश्रण आपल्याला त्या गायींना त्या श शेळ्या किंवा मेंढ्यांना असतील किंवा गाई म्हशींना आपल्याला अत्यंत त्या खाद्यामध्ये देणं गरजेचं आहे. कारण मिनरल मिक्सचर जर खनिज मिनरल मिक्सचर जर नसतील तर आपल्याला जो गाईचा जो मांस असतो किंवा ते गाभण राहण्याची जी क्षमता असते ती थोडीशी कमी होत असते. त्याकरता ह्या तेलबिया पेंड्या पेंडे असतील किंवा तेलविरहित पेंडे असतील, हे म्हणजे केक्स जे असतो आपण शेंगदाणा पेंड म्हणतो, यामध्ये ह्या खाद्याबरोबर याच्याबरोबर खनिज मिश्रण टाकणंसुद्धा अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून आपण हिवाळ्यामध्ये सुद्धा आपण प्रजनन क्षमता आपण ती टिकून शकतो.
हं.
विशेष करून काय होतं, गाई विशेष करून म्हशीमध्ये म्हशीमध्ये हा थंडीमध्ये मुकामाज असतो आणि त्यांचा हा सीझन असतो, ब्रिडिंग सीझन असतो, प्रजननचा सीझन असतो.
हं.
त्याकरिता विशेष करून म्हशींनासुद्धा आपल्याला संतुलित आहार देणं अत्यंत गरजेचं आहे.
सर, आता आपण हिवाळ्यात डासांचा त्रास किंवा माशांचा त्रास मोठ्या प्रमाणात असतो, त्याबरोबरच गोचडी म्हणा किंवा पिसवा यांचा सुद्धा उपद्रव असतो, तर यासाठी पशुपालकांनी कशा पद्धतीनं नियंत्रण केलं पाहिजे?
विशेष करून हिवाळ्यामध्ये डास, माशा असतील, तुमचे गोचिडं असतील किंवा चिलटा असतील यांचा उपद्रव बऱ्यापैकी जनावरांना होत असतो. आता आपण बघतोय लंपी स्किन डिसीज बघतोय आपण, बरेचसे आजार बघतोय, हे सगळे डास माशा यांच्यामुळे होत असतात.
हं.
त्याकरता ह्या डास आणि माशांचं आपल्याला कंट्रोल करणं अत्यंत गरजेचं आहे. आता डास आणि माशा करायचं असेल तुम्हाला आपण आजकाल तर आपल्याला एक फ्लाय ट्रॅप भेटतात किंवा गुड बाय लिक्विड नावाचं लिक्विड रेडीमेड बाजारात भेटतं. ते आपण एक लिटर जर लिक्विड घेतलं आणि त्यात नऊ लिटर पाणी टाकलं तर ते आपण जर फवारलं तर आपण ह्या डास माशांचा चिलटांचा आपण बऱ्यापैकी कंट्रोल करू शकतो. किंवा आपण साधा उपाय घरच्या घरी करायचं ठरलं तर आपण एक कडुनिंबाचा पालाचा धूर जर संध्याकाळी आपण केला तर आपण ह्या डासांचा माशांपासून उपद्रव आपण कमी करू शकतो, जेणेकरून हे लंपी स्किनसारखे जे बाकीचे आजार आहेत किंवा तिवासारखे आजार आहेत हे सगळे आपण कंट्रोल करू शकतो.
हं.
त्याचबरोबर गोचीड, गोचीड नियंत्रण अत्यंत महत्त्वाचं आहे. आता आजकाल बाजारात औषधं उपलब्ध आहेत, आपण ते डॉक्टरांच्या सल्ल्याने आयुर्वेदिक नावासुद्धा आपण औषध देऊ शकतो. परंतु आपल्याला जर घरच्या घरी करायचं असेल तर बुरशीजन्य कीटकनाशकसुद्धा आपण वापरू शकतो, ज्यामध्ये आपण पाच ग्रॅम बुरशी घेऊ शकतो, पाच ग्रॅम एक पाच मिली दूध घ्यायचं आणि एक लिटर पाण्यामध्ये ते मिक्स करायचं आणि ते आपण जर त्या जमिनीवर जर फवारलं, गोठ्यामध्ये जर फवारलं तर ते गोठ्यात जे प अंडी पडलेत गोचिडांची ते त्याला ते चिकटते, बुरशी त्याला चिकटते.
हो.
असं आपण अप्रत्यक्षसुद्धा आपण ते गोचिडांचं आपण नियंत्रण करू शकतो. जसं वनस्पतीजन्य कीटकनाशक नाशक आहेत की ज्यामध्ये आपण दहा ग्रॅम दहा मिली नीम तेल घ्यायचे, दहा मिली आपण करंज तेल घ्यायचं, एक वीस ग्रॅम आपण समजा साबणाचा चुरा घेतला, सांगाचा साबणाचा चुरा घेऊन घेतला, हे सगळं मिश्रण जर आपण एक एक लिटर पाण्यामध्ये मिक्स करून ते भिजत ठेवायचे दोन तास आणि त्यानंतर आपण शरीराच्या अंगावर, जनावरांच्या शरीराच्या अंगावरही फवारू शकतो आणि गोठ्यातही फवारू शकतो.
हं.
अशा प्रकारे सुद्धा आपण घरच्या घरी सुद्धा आपण गोचिडांचं नियंत्रण करू शकतो.
सर, यामध्ये जसं आपण पाहिलं की हिवाळ्याच्या दिवसामध्ये वेगवेगळे गाई म्हशींमध्ये संसर्गजन्य रोग होत असतात किंवा त्याची शक्यता असते, तर ते संसर्गजन्य रोग कोणकोणते आहेत?
आता आपण थंडीमध्ये जर आपण विचार केला तर हिवाळ्यात पडू मग प्रामुख्याने आपण गाईमध्ये समजा गाई म्हशीमध्ये लाळ खुरकूत आणि लंपी स्किन डिसीज आपण बघतो सध्या एवढ्यात. तर लाळ खुरकूत हा रोग का का होतो आहे? तर आपण सध्या ऊसतोडीचा हंगाम चालू आहे आणि ते जे बैलतोड बैलगाड्या असतात त्या ऊस वाहतुकाच्या असतात, तर त्यातले बैल हे विशेष करून बरेचसे त्या जंतूंचे त्या व्हायरसचे वाहक असतात.
हो.
ते समजा ते आपल्या भागात आल्यानंतर आपल्या भागातील जनावरांची किंवा गायींची, शेळ्यांच्या, मेंढ्यांची यांची प्रतिकारशक्ती जर कमी असेल आणि आपण जर लसीकरण केलं नसेल त्या लाल खुरकूतचं, तर आपलं त्यावेळेस लाल खुरकूत आपल्या रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता जास्त असते.
हं.
त्याकरता शेतकरी बंधूंनी काय करायचं आहे, दर सहा महिन्याला लाळ खुरकूत रोगाची लस टोचून घ्यायची. दुसरा जो रोग आपण म्हटलं मागाशी मी लंपी स्किन डिसीज आहे. आता हा लंपी स्किन डिसीज जवळजवळ दोन हजार वीसपासून आपण कमी अधिक प्रमाणात आपण बघतोय, कधी थोडा कमी होतोय, कधी वाढतोय वगैरे. तर याकरता आपल्याला डासांचं, माशांचं, गोचिडांचं आपण नियंत्रण जर केलं, वेळेवर नियंत्रण आपल्याला करायचं आहे. दररोज संध्याकाळी आपण जर कडुलिंबाचा जर धूर केला तर आपल्याला ह्या डासा डासापासून आपण संरक्षण करू शकतो आणि अप्रत्यक्षरित्या आपण लंपी स्किन डिसीज आपण टाळू शकतो.
बरं.
त्यातली त्यात परत हे तर करायचं आहे आपल्याला, परंतु आपल्याला लसीकरण करणं त्यावर गरजेचं आहे. लंपी स्किनचं ल आजकाल लसीकरण शासकीय योजना चालू आहेत, शासकीय डॉक्टर्स करतायत, सगळीकडे करतायत. आपण सर्वांनी ते लसीकरण पूर्ण करून घ्यायचं आहे. वासरापासून मोठ्या जनावरांना आपण ते लसीकरण करून घेतलं तर आपण लंपी स्किन डिसीजसुद्धा आपण त्याचा अटकाव करू शकतो.
शेळ्या मेंढ्यांमध्ये सुद्धा वेगवेगळे रोग जे आहेत ते थंडीमध्ये उद्भवतात का?
शेळ्यामध्ये आपण जर म्हणायचं झालं तर शेळ्यामध्ये पी पी आर नावाचा रोग सर्व शेतकरी बंधूंनी ऐकलेला आहे. तर हा पी पी आर रोग एक सर्वात महत्त्वाचा आहे. तर तो विशेष करून थंडीमध्ये सुद्धा जास्त होण्याची शक्यता असते. तर त्या त्या पी पी आर रोगाचे जर आपण लसीकरण के करून घेतलं नाही तर हा रोग विशेष करून आपल्याला दिसतो. तर पी पी आर रोगाचे लसीकरण करताना एकच काळजी शेतकऱ्यांनी घ्यायची आहे, त्या पी पी आर लस देताना ती ते ठराविक त्या तापमानातच दिली गेली पाहिजे, म्हणजे कोल्ड चेन मेंटेन केली पाहिजे. तर बऱ्याच वेळेस काय होते, बरेच शेतकरी किंवा आपले फील्डमध्ये त्याची कोल्ड चेन मेंटेन होत नाही, त्यामुळे आपण लसीकरण करूनसुद्धा तो रोग आपल्याला बऱ्याच वेळेस उद्भवतो. त्याकरता एकच काळजी घ्यायची, दरवर दरवर्षी आपण शेतकऱ्यांनी त्या शे शेळीपालकांनी शेळ्यांना पी पी आरची लस देऊन घ्यायची आहे. आता मेंढ्यांचा विचार केला केला तर आपण तर मेंढ्यामध्ये आंत्रविषार नावाचा रोग दिसतो. आंत्र म्हणजे आतड, विष म्हणजे विष, म्हणजे आतड्यात विष तयार होतं.
हं.
विशेष करून काय होतं, थंडीमध्ये समजा एक पाऊस पडून गेला असतो, थंडीमध्ये कोवळं होत असतं. आता आधीच मध्ये मध्ये सध्या पाऊस पडतोय, त्यामुळे परत क कोवळं गवत येतं आहे. तर ते कोवळं गवत खाल्ल्यानंतर त्या मेंढ्यांनी त्यातनं आपल्याला त्या आंतरविषार नावाच्या जंतूंचा संसर्ग होतो. त्याकरता शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, मेंढपाळांनी काय करायचं आहे, त्या आंतरविषार आणि धनुर्वात याची एक एकत्र लस भेटते, ती लस शेतकऱ्यांनी ती आवर्जून देऊन घ्यायची आहे. आपण जर ती लस घेऊन घेतली तर आपण हा आंतरविषार रोगासुद्धा आपण त्यामध्ये अटकाव करू शकतो. हे प्रामुख्याने हे दोन रोग शेळ्या मेंढ्यांना होतात.
बरं.
त्याबरोबर शेळ्यांना पी पी आपलं हे निमोनिया नावाचा रोग होत असतो. आपण जसं मगाशी म्हणलं, आपण गोठ्याचं व्यवस्थापन केलं नाही, आहार व्यवस्थापन जर आपण व्यवस्थित केलं नाही, व्यवस्थित गोठ्यांचा गोठ्यामध्ये आपण बल्ब लावलं नाही लहान कार्डांना किंवा शेळ्यांना वगैरे, बारदाना लावला नाही, तर निमोनिया नावाचा आपल्याला रोग होतो त्या शेळ्यामध्ये. सर्दी होणं, पडसी होणं. दुसरं म्हणजे आपण डास किंवा माश्या असतील, माशांचं कंट्रोल केलं नाही, मग एक बॉट नावाची जात असते माशांची, ती जर आपण कंट्रोल व्यवस्थित केलं नाही तर हा निमोनिया रोग शेळ्यांना होतो थंडीमध्ये विशेष करून.
हां.
तर हे आणि दुसरं म्हणजे आपण समजा दव असताना जर आपण शेळ्यांना जर बाहेर चरवायला सोडलं तर ते दवा थ्रू शेळ्यांना त्या एका एक एक इन्फेक्शन होत असतं, त्यात मग ते नाका तोंडावर ओठावर असं खर्जे टाईप शेळ्यांना येतो आणि तो सगळीकडे पसरतो आणि ते थोडंसं त्यामुळं शेळी अशी निस्तेज होते किंवा त्याचं उत्पादन क्षमता त्याची घटते.
हं.
तर हे अशा प्रकारचं जर आपण शेळ्यांमध्ये मध्ये जर आपण एक एकात्मिक जर व्यवस्थापन केलं, रोगांचं केलं तर आपण उत्पादन चांगलं घेऊ शकतो.
निश्चितच. अ, अतिथंडीमध्ये जसं जनावरांच्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे जसं म्हणाला तुम्ही, तर यामध्ये निर्जंतुकीकरण तसंच लसीकरण याचं महत्त्व काय आहे?
जनावरांचं एकात्मिक आरोग्य व्यवस्थापन करत असताना हे आपण बाकीचा आहार करतोय, गोठा व्यवस्थापन करतोय, आपण हे करतोच आहोत, परंतु याबरोबरच आपल्याला जंत निर्मूलन करणं आणि जंत निर्मूलन नंतर आपल्याला प्रत्येक त्या रोगावरचं लसीकरण करून घेणं अत्यंत गरजेचं आहे.
हं. हां.
कारण हे काही काही संसर्गजन्य रोग असतात ते दरवर्षी येण्याची शक्यता असते. त्याकरता आपल्याला त्या जनावरांमध्ये प्रतिकारशक्ती निर्माण करण्यासाठी त्या प्रत्येक वेगवेगळ्या रोगांचं आपलं लसीकरण करणं गरजेचं असतं.
बरं.
तर ते लसीकरण करण्याच्या अगोदर दंत निर्मूलन करणंसुद्धा गरजेचं असतं. विशेष करून शेळ्या मेंढ्या आपण घ्यायचं ठरलं तर शेळ्या मेंढ्या बाहेर चरायला सोडतो आपण, चर चरतात, त्यामुळे त्यांना लवकर इन्फेक्शन होतं.
हं.
त्याकरता शेतकऱ्यांनी काय करायचं, विशेष करून शेळ्या मेंढ्यांना दर तीन महिन्यांनी लसीकरण करून घेणं गरजेचं आहे. कारण काय होतं, शेळ्या मेंढ्यामध्ये विशेष करून गोलकृमी असतील, चपटे कृमी असतील, पर्णकृती कृमी असतील, हे वेगवेगळ्या प्रकारचे जंत ते शहरात जातात आणि तेच ते अन्न खाऊन टाकतात.
अच्छा.
मग त्या शेळ्यांना मेंढ्यांना वेगवेगळे लिव्हरचे आजार होतात किंवा ॲनिमिया होतो, वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे आजार आपल्याला होताना दिसतात आणि उत्पादन क्षमता घटते. त्याकरता दर तीन महिन्यांनी शेतकऱ्यांनी शेळ्या मेंढ्यांना लसीकरण करून घ्यायचं आहे. याचबरोबर आता गाई म्हशी असतील तर गाई म्हशीसुद्धा आपल्याला आपण चारा राखतो, त्या चाऱ्याद्वारेसुद्धा त्यांना जंतांचं इन्फेक्शन होऊ शकतो. तर शेतकऱ्यांनी शेतकरी बंधूंनी गाई म्हशींनासुद्धा दर सहा महिन्यांनी जंताचं औषध देऊन घ्यायचं आहे. हा झाला दंत निर्मूलनाचा भाग.
अच्छा.
यानंतर आपण एक जे लसीकरण असतं विशेष करून आपण जर गाई म्हशी म्हटलं आपण तर लाळ खुरकूत आहे, फरे आहे, तुमचा लंपी स्किन आहे, हे गाई म्हशींना आपल्याला करून घ्यायचं आहे. शेळ्या मेंढ्या असतील तर शेळ्यामध्ये पी पी आर आहे, मेंढ्यामध्ये आंतरविषार आहे, लाळ खुरकूतसुद्धा आहे.
हं.
ह्या अशा प्रकारचे जर महत्त्वाचे संसर्गजन्य रोग आपण शेळ्या मेंढ्या आणि गाई म्हशींना जर करून लसीकरण करून घेतलं तर आपण एकंदरीत आपण त्यापासून चांगल्या प्रकारचं उत्पादन घेऊ शकतो. आणि जे दुधाची उत्पादन का घटते थंडीमध्ये तर ती आपण कमी न राहता आपली ती चांगल्या प्रकारे पूर्ववत आपण ठेवू शकतो.
हां. ठेवू शकतो. अ, एकूणच जर पशुपालकांना संदेश द्यायचा झाला, हिवाळ्यातील जनावरांची म्हणजे संपूर्ण एकात्मिक आरोग्य व्यवस्थापन जर त्यांना करायचं असेल तर तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
एकंदरीत आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे मी एक तर विशेष करून गोठा व्यवस्थापन आपल्याला करावं लागेल, त्याबरोबर आहार व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं असतं. कारण आहार चांगला असेल, जे शरीरातली प्रतिकारशक्ती चांगली असेल तर आपण बऱ्याचशा रोगांना आपण प्रतिकार शक करू करू शकतो. तसंच हिवाळ्यात आपण थंडीनेसुद्धा थंडीनेसुद्धा आपण प्रतिकार करू शकतो. त्याकरता गोठा व्यवस्थापन, आहार व्यवस्थापन आणि आरोग्य व्यवस्थापन हे तिन्हींचं एकत्र जर आपण व्यवस्थित व्यवस्थापन केलं तर विशेष करून आपण समजा चांगल्या थंडीपासून आपण जनावरांचं संरक्षण करू शकतो.
हं.
आणि अतिच थंडी जर पडली आपल्याला तर त्यावर त्याकरता आपलं काय होतं, बऱ्याच वेळेस खूप थंडी पडली तर हे लहान वासरं जे असतात किंवा करडं असतात किंवा कोकरं असतात, हे हायपोथर्मिया नावाचा आमचा एक प्रकार असतो, म्हणजे त्याच्या शरीराचं तापमान उणे होऊन जातं.
हं.
हां, म्हणजे ते एकदम मायनस जातं. आपण जसं आपलं आपण होतं ना, थंड शरीर पडतं.
हं, हं, हं.
त्याकरता हे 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 जे आजार आपल्याला टाळायचं असेल, हायपोथर्मिया टाळायचं असेल आणि बाकीचे त्याची उत्पादन क्षमता टिकून ठेवायची असेल तर आपलं गोठ्याचं व्यवस्थापन थंडीमध्ये आपण चांगलं गरजेचं आहे. कारण जेणेकरून त्या गोठ्यामध्ये तुम्ही वा पाचशे वॅटचे बल्ब लावा, व्यवस्थित त्याला बारदाना लावा, त्याला खाली बिछाना चांगला उबदार ठेवा.
हं.
ह्या थोड्या थोड्या गोष्टी जर चांगल्या केल्या आणि याबरोबर आपण आहार व्यवस्थापन चांगलं ठेवलं, समजा ऊर्जायुक्त आहार दिलं, प्रथिनयुक्त आहार दिला, तर आपण सर्वच जनावरांचं एकंदरीत आपण आरोग्य व्यवस्थापन व्यवस्थित ठेवू शकतो आणि त्यापासून जे आपल्याला उत्पादक उत्पादन घ्यायचं आहे ते आपण साधारणतः चांगल्या पातळीवर ठेवू शकतो.
सर, तुम्ही आज इथे आलात आणि पशुपालकांना एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीतर्फे तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.